आजीचा आजीची बर्थडे.
नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि इथे आम्ही आईसाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करत होतो, कारण की आईचा बड्डे येणार होता लवकरच.
नाही दिसत, नाही दिसत, कळणारच नाही तुम्हाला.
तर हा व्हिडिओ शूट करून ॲक्च्युली खरंच खूप टाईम झाला.
हे दिसतं बघ, हे हे कळलं मला.
आता आईंचा दुसरा बड्डे येईल, पण फायनली मी हा व्हिडिओ
कळलं काय आहे?
अलिबाग.
पोस्ट करते. आणि पहिला आमचा प्लॅन फ्लॉप गेला आणि मग मी परत सेकंड टाईम केला, कारण की पहिल्यांदा त्यांना दिसलं होतं.
अभी नाही नाही नाही, आता किती वेळ? हा, खोलायचं नाही, तुम्ही नाही खोलायचंय.
आणि आत्ताची जी चिठ्ठी होती त्याच्यात आलेला आहे लंच ॲट ताज हॉटेल, पण आम्ही नाही गेलो.
वो अभी नहीं पता चलेगा.
याचं रिझन मी तुम्हाला पुढे दाखवते.
मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ. हो, तुझं झाली वळवळ चालू तनु? आजीकडे जायचंय. हाय बाय. चष्मा का काय घेतलंय? बाय कर, बाय कर.
चल चल चल.
वाव, कोणी कोणी काढली मेहंदी तुला?
फिरायला
मी मातीची खेळणी
कोण अलिबागला चालले येडी?
मातीची खेळणी पण आणली मी.
काय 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 नाही काय नाही ना, मला देशील का तुझा गॉगल? होय ना? मस्ती करायची.
तर ताज हॉटेलला न जाण्याचं कारण एकच होतं की आमच्या तनुजचा टँट्रम तुम्ही बघू शकता, तो बिलकुल ऐकत नाही. आणि अशा वेळी ताज हॉटेलला जायचं म्हणजे तिथले लोक आम्हाला हकलून देतील. आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं होतं इकडे कळंबोलीत, म्हणजे तळोजाच्या पुढे, आणि खूप वैतागलेला गणेश, खूपच वैतागलेला. आणि ऑलरेडी आम्हाला निघायला उशीर झालेला. तनुष मस्तपैकी झोपून गेला आणि रिया पण कंटाळली होती, तिलासुद्धा झोप येत होती. आणि फायनली जरा ट्रॅफिक कमी झाला आणि आम्ही निघालो पटपट पटपट.
फायनली पोहोचलो पनवेलला. हा आहे ओरियन मॉल. आणि मग पंचमुखी हनुमान मंदिराच्या इथे आम्ही बाहेरून का होईना दर्शन घेतो आणि मगच पुढे जातो. मग आमच्याकडे टब होता, त्याच्यामध्ये हवा भरून घेतली, कारण की या दोघांना खेळण्यासाठी, कारण तनुष स्विमिंग पूलमध्ये गेल्याशिवाय ऐकणार नाही म्हणून. अजून एक तास सत्तावन्न मिनिटे आणि परत ट्रॅफिक लागली यार.
अच्छा, म्हणजे अजून हे नाही काय, लॉन्च नाही झाली काय? तेच नंबर प्लेट वगैरे काहीच नाही बघ. काय
मामी हवे.
कंटाळा आला. नको बघू मला. तनुष खाता का आता केक? थांब थोड्या वेळाने. तर ये तो बंदर मामा, हाय कर, हाय कर बंदर मामा ना.
चला, पाऊस जोरात आला, काचा बंद करा, चला. चल, चल, साईडला आता जाते.
थांब थांब, हा चल. आता मज्जा येणार, मज्जा येणार, मज्जा येणार. पाऊस आला, आता मज्जा येणार.
कोण होता सोनू? बंदर होता.
मामा.
हा.
मामा तुका.
चुक्का.
मामा.
मामा चुका म्हणजे काय रे?
आणि फायनली आम्ही लंचसाठी थांबलो आहे हॉटेल साई मराठामध्ये. हे हायवेच्या अगदी जवळच म्हणजे साईडलाच आहे आणि खूप छान होतं.
चल रिया, चल.
इथलं जेवणसुद्धा खरंच खूप सुंदर होतं.
काय ना, चल, काय ते बोल. चल पटकन जायचं.
पहिलाच मसाला पापड तो बनता आहे. मग नंतर मागवली होती आम्ही रोटी आणि चिकन. त्यानंतर दाल खिचडी मागवली होती तनुजसाठी आणि रियाला फ्राईड राईस, पण तिला तो खायचा नव्हता.
आणि काय करायचं? आता झोप, चल झोप आता. झोपून घेतो.
अजून ट्वेंटी फाय मिनिट्स यार, कधी पोचणार आम्ही? असं वाटतं की किती मोठा ट्रॅव्हल करतोय आम्ही. खूप वेळ झाला, खूप कंटाळा आलेला. रिया झोपलेली आणि तनुजसुद्धा झोपलेला, त्याच्यामुळे जरा शांती होती. आणि फायनली आम्ही अलिबागमध्ये पोहोचलो. आम्ही बुक केला होता ग्रीन दीदीज कॉटेज.
चलो, आपला रूम आहे फर्स्ट फ्लोअरला. हा, मस्त आहे. कुठे गेला मामा? वरती गेला का?
चला चल
हे बघा, कशा बघा.
बॅग कुठे येते? बॅग कुठे येते? कपडेवाली, कपडेवाली बॅग कुठे येते?
चला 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 चला, मोबाईल घ्या, मोबाईल घ्या, गॉगल घ्या.
हे टाक.
<laughs> फुल दिला आईला.
हा, चला.
माझे व्हिडिओ कोण नाही काढत,
कसली?
कसलीच नाही काढत.
हा, चल नंतर.
हाय हाय हाय,
हा,
आम्ही चाललोय.
कुठे चाललोय आपण?
आपण आम्ही बीचवर जातो आणि आपली तिथे फिरले आणि तिथे उद्या जाणार.
ओके, उद्या नाही, संध्याकाळी जाणार आहे आपण तिथे.
संध्याकाळी मध्ये उद्या जा.
मग का संध्याकाळी नाही?
कुठे जाणार आता हे आपले?
तिथे आल्यावर बघूया ना, बघूया. Let's see, let's see, चला let's go.
Let's go.
एकदमच जवळ आहे, पाच मिनिटावर बीच आहे, है ना? फाय मिनिट्स वर.
बाय.
हे महेश लंच होम आणि ह्याने पण लिहिलंय फर्स्ट ओल्ड ओरिजिनल राजू.
हा हा
इथे पण लिहिले बघ, फर्स्ट ओल्ड ओरिजिनल.
हा.
माझ्या भांडण नाही यांच्या.
आणि आम्ही तिथं त्याच्यावर उभं
कुठे ग? हा, जाऊया ना. बाबा हुशार आहे आमचा. पण नको, केस नको करू. हॅपी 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 बोल ना. काय बोलते तू?
हॅलो.
बोल ना.
आम्ही बीच मध्ये चाललेलो आहे. बघा, आम्ही गेलो.
थांब थांब रे, थांब, चल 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 चला. तनुष चल. थांबा, बाबाला येऊ द्या. तो तिकडे नाही जातो. काय पाहिजे? दुकानात घुसले रे. काय आहे? कुठे आहे बीबी?
किती किती काय बोल, काय झालंय?
बीच बघून पागल झाला तो. तो घोडा, घोडा.
हे हॉर्स पण आहे, हॉर्स.
अरे मग तिकडे पूर्ण.
तेच तर, माती कुठे? सुकी माती नाही त्यांना खेळायला. हॅपी हॅपी हॅपी. हे हॉर्स बघ, हॉर्स बघ.
पाणी पाणी खूप हो.
कुठे हॉर्स?
तरी म्हणजे चांगलं घरी चांगले.
हे बघ बघ, मी तुला कसं घेतलंय. येड्या. थांब थांब, बाबाला गाडी चालवू दे. तुला बॉटल कुठे तुझी बॉटल?
इथे खूपच गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे दुसऱ्या बीचवरती. इथे बीचेस अगदी खूप जवळजवळ आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता दुसरीकडे जातो आहे. Let's go.
कुठे चाललोय? Only five minutes, five minutes, five minutes. काय ग?
चांगलं ते.
बॅग कसं येते?
हम्म, छान येते. श्रेया, हाय.
हाय.
चष्मा लाव ना बाबू.
ते लाव ना. बाबा जरा आरामात फक्त पकडा, कारण ते ना वरचं ढिलं झालंय.
हम्म. चिकू.
ठीक आहे तर
हाय कर तनू, हाय कर.
इथे तरी इथे मस्त तिकडे ते बघ, ती चांगली ती बघ, ती लेफ्ट साईड म्हणजे राईट साईडला पोरं तू उभी आहे. ती माझी माती मऊ आहे तिकडची.
ती हा हा हा
हा माती पण मऊ आहे.
काय आलं तुझ्या म्हणजे? हा काय आलं? इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. ऐ तनुष, कॉक्रोच येतो तिकडे, कॉक्रोच. बसा इथे खाली बसा, बसा. ओलाच आहे असं वाटतं, असं मध्ये मध्ये सुक दिसतंय पण ते सुक नाहीये. तिथे ते जरा सुक दिसतंय, ते आहे का सुक? पण नाही.
नाही नाही हे बघ, हे बघ, हे असं आहे बघ, हे असं आहे. हे असं आहे.
नाही थांब जरा, इथे पुढे बघू. तसंच आहे ते, पाऊस पडलाय ना. रेयानी रेयानी क्लिप क्लिप कोणी लावला रे? हा माझ्यासारखं जाते घालून. हा उकरा माती, उकरा उकरा. हा बाबा, त्या खराब पाण्याच्या बाटल्या आहेत ना, काढल्या नाहीत ना? शी, ओली आहे यार सगळी माती, यांना काय खेळायला भेटणार आहे?
काय
आपण ना फिश असतात, फिश मध्ये बघूया.
जाऊ दे आता, काय करणार. आपलं बसायला आणायला पाहिजे होतं काहीतरी. तर मी तिकडे बस.
हा तिथे लांब बघ जरा थोडस, तिथे सुकाय तिकडे. त्याला पण कळ नुसती माती आणि शी पाणी.
पाणी.
सेम सेम. दोघं छोटा आहे तो काय, आणि तू छोटी आहे का आता? मग तू मोठी झाली तरी पण तसंच करते. हे काय घाण.
तो मड स्पा करायला आलाय. मड स्पा हात काय तो अंगाला अंगाला सगळीकडे तेच आहे. शी, व्याक व्याक आहे ते. सोनू सगळं व्याक केलंयस. लांब हो, तुझ्यावर बसतील तोफे तोफांचे गोळे.
हाय नको रे रे, चल आपण तिकडे घेऊया.
याचा तो सगळं घाण करते. ही नाही गटाराचं पाणी वाटते, गटाराची माती आहे. शी, चला चला चला. शी, वास यायला लागला आता. शी बाबू, काय कळत नाही. हे बघा, हे बघा, बघा यांच्याकडे ते बघा, ते त्याचं तू तोंड बघ, बापरे. शी तनुष, तनुष हे काय केलंयस तू? चला चला चला, स्विमिंग पूलला खेळायचंय. तो बघ.
त्याची ऑर्डर आली.
कसं तरी करून या दोघांना बाहेर काढलं आणि आमच्याकडे पाण्याच्या बॉटल्स होत्या बिसलरीच्या, खूप जुन्या होत्या त्या, आम्ही पे पिणार नव्हतो तर त्याच्याने त्या दोघांना स्वच्छ धुतलं आणि बाबा खूप वैताग दिला दोघांनी. मग आम्ही गेलो केक घ्यायला, बड्डे सेलिब्रेट करायचा होता आईचा. आणि लास्ट इयर पण आम्ही बीचवरतीच बड्डे सेलिब्रेट केला होता आणि यावर्षीसुद्धा आम्ही बीचवरतीच सेलिब्रेट करणार आहे. गेल्या वेळी आम्ही गणपतीपुळेला गेलो होतो, तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा गणपतीपुळेचा.
काय आलं? To you, happy birthday to you. Struggle struggle struggle. म्हणजे काय फाटत नाहीये. या बाई, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. हॅपी अरे केक कसा कापणार? <laughs> तू पकड ना. Birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. ये रे बाई, ये.
रे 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 इकडे.
आजीला केक बनवला. हा हा, हम्म. केक घे. धर धर, आम्ही भरवतो आजीला.
चला, हॅपी बर्थडे आई.
Thank you.
बर्थडे सेलिब्रेशन दाबायचे, नीट बस. हा, इकडे बघ, इकडे बघ. अरे हा.
मग आम्ही निघालो बीचवरून आणि तनुष झोपला होता म्हणून आई आणि रेया महेश लंच होममध्ये जेवायला गेले, पण तिथलं जेवण चांगलं नव्हतं. आणि रेया पण फर्स्ट टाईम तिच्या मम्मी पप्पांपासून लांब राहत होती, तर तिला पण सारखी मम्मी पप्पांची आठवण येत होती आणि ती जेवलीसुद्धा नाही. मग आम्ही दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये गेलो. आम्ही एकाच सुरमईची थाळी मागवली आणि आम्ही दोघांनी थोडं थोडंसं खाल्लं. तर आई पण जेवली नव्हती आणि रिया पण नाही जेवली. तसंच ते दोघं पण झोपून गेले. तिला आम्ही कसं तरी झोपवलं घरी जाऊन, कारण की ती फर्स्ट टाईम मम्मी पप्पांपासून लांब राहत होती. तर आपण आता नेक्स्ट डे आमचा अलिबागचा कसा आहे हा व्लॉग नक्की बघा तुम्ही. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.